आरवली तालुका भोर येथील युवक विक्रम गायकवाड यांची 8/2/2025 रोजी भोर येथे निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्येप्रकरणी भोर पोलीस ठाण्यात हत्या व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेस 2 महिने उलटूनही संशयित आरोपींना अटक केलेली नाही. याच्या निषेधार्थ आज 3 एप्रिल रोजी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे भोर तालुका अध्यक्ष सागर यादव यांच्या नेतृत्वाखाली व सदर युवकाच्या कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांना अभिवादन करून भोर पोलीस ठाण्यासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. या घंटानाद आंदोलनावेळी नेते रामदास कांबळे, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष भोर तालुका अध्यक्ष सागर यादव, युवा नेते Prakash Owal, Akshay Gaikwad, Santosh Jadhav, advocate Narayan Nikam, doctor DB.
या आंदोलनावेळी शिवसेना
Bamne व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते तसेच युवकाचे कुटुंबीय उपस्थित होते.
आम्ही कुठल्याही पद्धतीचा कायदा हातात घेणारी माणसं अजिबात नाही. आम्ही जो निवेदनात दिलं तसं आम्ही याच्या समोर आंदोलन केलेलं आहे.
असं बघितलं की तुम्हाला काय बोल. हां,
आम्हाला कृपया कायदा हातात घ्यायला लावू नका.
जेवढी मदत होईल तेवढी आयो आम्ही हा तुमचा मेसेज आयो पर्यंत पोहोचवणार.
त्यामुळं नाही नाही म्हणजे आता 2 महिने पूर्ण होतील. 2 महिन्यात जर तो तपास होत नसेल तर मात्र आम्हाला इथून पुढं 100% मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल.
तुम्ही पण मागे काय मावशी इकडे वा.
आयोची तुमच्या गाडी भेट पण घालून दिली.
एवढे आमची तुम्ही आता आयो खरं पाहिजे होते, परंतु आयो आले नाहीत.
आज आता त्यांना अचानक मिटिंग लागली. हां, ते अर्जंट मीटिंग लागली, निघाले होते.
परंतु आमचं मत असं आहे, एक प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं आहात, तुम्ही तो मेसेज पोचवा आणि जी धग आहे ती या कुटुंबाला धग बसली हे शब्दात व्यक्त करू शकत नाही.
नक्की नाही, बरोबर, पोहोचवतो पोहोचवतो.
परंतु त्या आरोपींना अटक झालीच पाहिजे, झाली नाही तर आम्ही आमची पुढची दिशा ठरवतो. आम्हाला पोच द्या.
आयोकडे DYSP साहेबांच्याकडे तपास असल्यामुळं त्याच्याविषयी मी त्यांच्या मार्फतीने मी स्वीकारतोय असं बोललो.
मग तुम्ही एक्सेप्ट नव्हतं करायला पाहिजे ना, की तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं की जे तपास करतात त्यांच्याकडेच द्या म्हणून.
असं कसं होईल? त्यांच्या मार्फतीने त्यांनी मला फोन करून सांगितले मी पोहोचू शकत नाही. यांच्यापर्यंत निरोप मी दिला की साहेब पोहोचू शकत नाहीत. दिला ना निरोप तुम्हाला.
साहेब का पोहोचू शकत नाही, काय कारण आहे?
प्रांत आता त्यांची मिटिंग आहे प्रांत ऑफिस सासवडला.
साहेब, पण हा मुद्दा महत्वाचा आहे ना.
त्यांच्याशी आता ते मी
हा आता झाले ना.
2 महिने झाले ना आता याला.
बरोबर आहे. आता मी त्यांच्याविषयी बोलू शकत नाही. आयो मी असतो तर बोललो असतो तुम्हाला. त्यांची चर्चा करून दिली, DYSP साहेबांची चर्चा झाली, 1.5 तास यांची चर्चा होती काल. आयो स्वतः त्यांची चर्चा केलेली आहे.
आमचं मत एवढं आहे की आयोगासोबत तुम्ही हा आमचा विषय तात्काळ पोचवा, बाकीच्या आरोपींना अटक करायला लावा, जेणेकरून आम्हाला आणखी पुढे ते आंदोलनाची दिशा ठरवायला पाहिजे.
नक्की नक्की आयो पर्यंत नक्की याची भेट पण घालून दिली आता. काल बैठक पण झाली, एक 1.5 तास बसलो होतो ना.
चर्चा झाली असती, परंतु आमचा जो मुद्दा आहे आरोपी अटक करा.
हा, मग आमचा तुमचा मुद्दा आम्ही तिथपर्यंत पोहोचवणार. तुमच्या आयोपर्यंत मी सगळे तुमचे जे पेपर्स आहेत ते सगळे पोहोचवणार.
तुमच्या पोलीस प्रशासनामधले जे अधिकारी आहेत त्यांना तिथे आरोपी करा, ही मागणी आमची.
हां हां, त्यांच्यापर्यंत आयोपर्यंत मी सर्व पोहोचवतो.
आयोने काय मेसेज दिलाय तो विचारा. आयोने काय सांगितलं का?
जी कमिटी नेमली होती त्या कमिटीने काहीच काम केलं नाही. कमिटीचं
SIT committee.
SIT कमिटीने काहीच काय केलं त्यात?
तिकडे साहेबांच्या बरोबर सांगतो मी स्वतः नागरिक याला कोल्हापूरला काल जाणार होते, त्यांनी बोलवणी केलं तर मग सगळं आले
त्यांची 2 तास काय चर्चा झाली विचारा त्यांना.
त्यांच्या कार्यकर्ता एक विषय आहे, पण तो सांगतो
असेल.
बाबांना मागं घ्या,
जे काही कार्यकर्ते आहेत, आज बरेचसे लोकांचे फोन येतात
बाबांना मागं घ्या,
हां,
की बाबा आम्हाला फोन येतो, आम्ही येऊ शकत नाही, तर असं कारण आहे आम्हाला लोकांनी
जरा असं व्हा ना, जरा असं व्हा ना. मागं घ्या ना. या जरा सावलीला
ते प्रश्न ते
दबाव येतो त्या संदर्भात त्यांना थोडंसं
आयो साहेब येतील का? आम्ही थांबू का? आयो साहेब येतील का? आम्ही थांबू तोपर्यंत.
नाही, ते मीटिंगमध्ये आहेत, त्यांच्याविषयी त्यांनी मला करायला सांगितलं म्हणून मी त्यांच्याशी बोलणं करून दिलं. तुम्ही संपर्क करा चालेल.
चालेल. नाही, तुम्ही काल बोलला होता ना,
हां, साहेब निघाले होते, तुम्हाला मेसेज केले ना मी.
आता पण सकाळी बोललो होतो ना की बाबा आज येणार.
हां, येणार.
ते हे करा आपण त्याला भाऊ थोडं रेडी.
रेडी. 2 महिन्यापूर्वी ऑनर किलिंगची एक घटना भोरमध्ये झाली, ज्याने अख्खं भोर हादरलं होतं. ती घटना म्हणजे विक्रम गायकवाड याचं हत्या प्रकरण. या प्रकरणामुळे अख्खं भोर हादरलं होतं. त्याला न्याय मिळवून देण्यासाठी सर्व संघटना, पक्ष इथे एकत्र येऊन त्याला न्याय मिळवण्यासाठी त्यांची ताकद बनले होते. परंतु या घटनेला 2 महिने होऊन अद्यापही त्यांना न्याय मिळालेला नाही. आरोपीला अटक केलेला आहे, परंतु या प्रकरणामध्ये असणारे सह आरोपी त्यांना अद्याप ताब्यात घेतलेलं नाहीये. त्यासाठी सर्व पक्ष आणि संघटना एकत्र येऊन न्याय मिळवण्याचं काम करत आहेत. आज आपण भोरमध्ये आलेलो आहोत. इथे भोरमध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने इथे घंटानाद प्रशासनाला जागा करण्यासाठी करण्यात आलेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, या घटनेला आता किती दिवस झालेला आहे साधारण?
55 दिवस झालेले आहेत, तरी सुद्धा कुठल्याही पद्धतीचा नवीन तपास त्याच्यामध्ये आणलेलाच नाही आणि जे इतर आरोपी आहेत त्या आरोपींना अजूनही अटक झालेली नाही. आणि जी फॅब्रिकेटेड जी FIR पहिली भरलेली आहे त्या फॅब्रिकेटेड FIR प्रमाणेच तपास सगळा चाललेला आहे. जो मूळ जो तपासासाठी ज्या गोष्टी करायला हव्यात त्या गोष्टीकडून पोलिसांकडून तशा पद्धतीचा तपास केलाच जात नाही. आणि त्याच्यामुळं आमची मागणी आहे की या घटनेमध्ये जे इतर पण आरोपी आहेत त्या आरोपींना प्रशासनाने किंवा पोलिसांनी अटक करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हे आमची कळकळीची मागणी आहे.
आपल्याला पोलीस प्रशासनाकडनं ज्यावेळेस घटनेची चौकशी करायला गेल्यावर काय प्रत्युत्तर मिळालं?
घटनेची चौकशी तुम्ही आमच्याकडे या आणि हा जो तपास आहे आमचा तपास पूर्ण होत आलेला आहे. हा तपासात एक आणि एकच आरोपी आहे अशा पद्धतीची उत्तर मिळालेली आहे. आम्ही त्यांना सांगत आहे की आमच्या मुलगा जो आहे हा शरीरयष्टीने दष्टपुष्ट होता, तरी त्याला एक माणूस हा मारू शकत नाही आणि कमीत कमी मुलांनी बचावाचा तरी प्रयत्न केला असता तर त्याच्यामुळं मुलगा आमचा एका माणसाने आणि एका माणसाच्या भांडण होऊन कुठलाच जरी असेल तरी तो एक माणूस एका माणसाला मृत्यू करूच शकत नाही. तर त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये इतरही आरोपी आहेत आणि तेच आम्ही पोलीस प्रशासनाला वारंवार सांगत आहोत, परंतु ते मोबाईलचं डिटेल्स फक्त आणि मोबाईल कोणी कोणाला केले एवढाच फक्त सांगतो. फोन डाट्याचा किंवा जे मोबाईल किंवा बाकीच्या लोकेशनचा कुठलाही अजून न करता ते त्या पद्धतीने तपास न करता आपल्याला फक्त चुकीच्या मार्गाचा दिशेचा दाखवलेला तपास दाखवत आहे.
म्हणजे पोलिसांकडनं तुम्हाला अद्याप काही सहकार्य मिळालेलं नाही.
सहकार्य मिळालेलंच नाही. आम्ही वारंवार हे जे इन्व्हेस्टिगेशन आहे हे इन्व्हेस्टिगेशन वेगळ्या पद्धतीने व्हावं, दुसऱ्या एजन्सीकडून व्हावं, दुसऱ्या अधिकाऱ्यांकडून व्हावं, ह्याच्यासाठी आम्ही वारंवार त्यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे. आणि त्या फेब्रुवारी 18 फेब्रुवारीला एक पत्रव्यवहार केला, 31 फेब्रुवारीला पत्रव्यवहार केला आहे. वारंवार ह्या गोष्टी बोलतोय, SP ऑफिसला 4 वेळा गेलो होतो, परंतु ते त्यावरती कोणत्याही पद्धतीचं नवीन हे करत नाही आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की हा तपास जर त्या दुसऱ्या अधिकाऱ्यांकडून झाला तर त्याच्यामध्ये काही वेगळ्या गोष्टी येत आहेत का हे आपल्याला बघायला.
न्यायासाठी गेली 2 महिने फक्त ते पोलीस स्टेशनच्या फक्त चकराच मारतात आहे. अद्याप त्यांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे संघटना आणि पक्ष समोर येत आहेत.
तुम्ही जे अटक करण्याची मागणी करताय ते कोणाला अटक व्हावी अशी तुमची मागणी आहे आणि का त्यांना अटक व्हावी असं तुमचं म्हणणं आहे?
हां, जे आरोपी जे आता जो पोलिसांचं मत आहे की हा आरोपी आहे, तर तो आरोपी जर 8:30-9च्या दरम्यान जर खून होऊन जर संध्याकाळी 3:30 म्हणजे 7 तासांनी जर येत असेल तर तो इतर लोकांना ज्या ज्या पण भेटलेला आहे म्हणजे त्या लोकांशी त्याचं कम्युनिकेशन झालेलं आहे, हे सगळे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. एकतर त्याला मदत करणे किंवा झालेल्या ह्याच्यातून गुन्ह्यातले हे पुरावे नष्ट करणे. तर त्याच्यामुळं काय आहे की ते इतर सगळे पण तसे तशा पद्धतीचे आरोपीच आहेत. तर ह्या सर्व गोष्टींचा पोलीस इन्व्हेस्टिगेशन करत नाही, तपास करत नाही.
सदर घटनेच्या अनुषंगानं परिस्थितीजन्य म्हणजे टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन बरोबर परिस्थितीजन्य तपास देखील होणं गरजेचं आहे.
पुढे घ्या. थांबा जरा.
9/2/2025ची घटना आहे. जवळपास 55-60 दिवस या कामी झालेले आहेत, पण कोणत्याही गुन्ह्याचे तपासाच्या अनुषंगानं अपडेट आम्हाला दिले जात नाहीत. नवीन कायद्याप्रमाणे तपास काय झाला त्याचा डे टू डे अपडेट देणं आयोगावर बंधनकारक आहे. आयोग कुठलाही आम्हाला तपास काय झाला, कुठल्या स्टेजला आहे, काही माहिती देत नाही. बरं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा जो आरोप आहे अनुज चव्हाण हा स्वतः पोलीस स्टेशनला हजर झाला, मग तो स्वतःहून हजर झाला, त्यानं पोलिसांसमोर जर कन्फेशन दिलं असेल तर त्या अनुषंगानं त्याचा 164चा कोर्टात जबाब देखील नोंद होणं गरजेचं आहे. तर त्यात काय झालं ते देखील पोलीस काही सांगत नाही. आणि PM report आपण पाहिला तर मयत भैया गायकवाडच्या शरीरावर जवळपास 22 ते 23 वार आहेत. एकटा माणूस कधीही 22 ते 23 वार करू शकणार नाही, कारण प्रतिकार होणं अपेक्षित असतं. आमचं म्हणणं आहे की ह्या गुन्ह्यामध्ये अनुज चव्हाणसोबत इतर सह आरोप आहेत, ते कोण आहेत ह्याचा तपास करणं पोलिसांना टेक्निकली करणं शक्य आहे. कारण मग मैताला कुणी फोन केले अगोदर किंवा आरोपी जो आहे त्याला कुणी फोन केले त्या दिवसभरात, ह्याचा जर उलगडा व्यवस्थित पोलिसांनी केला तर सगळे आरोपी सापडतील. फक्त पोलिसांची मानसिकता पाहिजे या कामी न्याय द्यायची.
SIT जी स्थापन केली त्याबद्दल तुम्ही हे आहे का, म्हणजे समाधानी आहे का त्यावर?
समाधानी आहे का?
SIT स्थापन झाली चांगली गोष्ट आहे, पण SITनं तपासाच्या अनुषंगाने काय अपडेट घेतले तपासी अधिकाऱ्यांकडून हे देखील पाहणे गरजेचं आहे. केवळ SIT झाली म्हणून आम्हाला न्याय मिळणार नाही याकडे.
पण त्याच्या पुढे कायदेशीर काही बाबी झाल्या याची तुम्ही घेतली होती का काही पोलिसांकडनं?
नाही, आम्ही मागतोय तपासी अधिकाऱ्यांना की बाबा जो काही तपास चालू आहे त्याचा आम्हाला अपडेट द्या, आम्हाला सांगा बाबा हा तपास झालाय, हा तपास राहिलाय, हा आम्ही तपास करतोय. पण तसं काय आम्हाला प्रॅक्टिकली आमची समजूत घालण्याचा देखील तपासी अधिकाऱ्यांकडून प्रयत्न होत नाही. आज इथं तपासी अधिकाऱ्यांनी येऊन सांगणं अपेक्षित होतं, तुम्ही घंटानाद आंदोलन करताय ठीक आहे, पण हा तपास झालाय, हा तपास आम्ही केलाय किंवा हा राहिलाय, पण असं देखील आम्हाला सगळं अजिबात सिरियसली घेतलं जात नाही या कामी.
हो. जे तपास आहे ह्याच्या मागे पण मागासवर्गीयांवर अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु मागासवर्गीय बाबतीतच तपासामध्ये हलगर्जीपणा होतोय असं वाटतंय का?
100%. कारण जो बहुजन समाज आहे, एक तर रंजलेला गांजलेला बहुजन समाज असतो, त्याला जेवढं दाबता येईल तेवढं त्याला दाबण्याचा प्रयत्न हे पोलीस प्रशासन करत आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आज जो घंटानाद जो केला त्या मागचा उद्देशच हा होता की हे जे झोपी गेलेले आहे, ज्यांनी सोंग केले झोपेचं, की त्यांना या घंटानाद करून त्यांना जागं करावं, की जेणेकरून त्यांनी या तपासामध्ये काहीतरी प्रगती करावी, मुळापर्यंत जावं आणि त्या आरोपींना त्यांनी तात्काळ अटक करावं.
याच्या अगोदर पण आंदोलनं झाले, अनेक नेते या ठिकाणी भेट देऊन गेलेले, राष्ट्रीय नेते सुद्धा या ठिकाणी आले, तरी पोलिसांची हालचाल दिसत नाही, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
खरं तर हा जो भीमसैनिक आहे हा कायद्याला मानणार आहे. आमचा जो संयम आहे, खरं तर या पोलिसांनी, पोलीस प्रशासनानं आमच्या संयमाची वाट पाहू नये, कारण आम्ही लढवय्या भीमसैनिक आहोत. मात्र बाबासाहेबांच्या संविधानाला सुद्धा तेवढंच आम्ही वंदन करतो आणि बाबासाहेबांच्या संविधानाबरोबर चालतो. आमचा संयम हा पोलीस प्रशासनानं पाहू नये.
तुम्ही या ठिकाणी लिहिलेलं आहे की प्रशासनात जागे, झोपलेल्या प्रशासनात जागे करण्यासाठी या ठिकाणी आपण आंदोलन घेतलेलं आहे, तर तुम्हाला असं का वाटतं?
काय झालं, जवळजवळ 55 दिवस झाले विक्रम भैयाची हत्या होऊन, निर्घृण हत्या होऊन 55 दिवस झाले. मग एवढं मोठा सेन्सिटिव्ह जर विषय असेल तर मग पोलीस प्रशासनानं कधीच त्या आरोपीचा छेडा लावला असता किंवा त्यांना अटक केली असती. 55 दिवस होत असताना सुद्धा अजूनही एका आरोपी व्यतिरिक्त दुसऱ्या आरोपीला ते अटक करू शकले नाहीत. म्हणून आमच्या मनाचा निर्धार झाला की खरोखर हे प्रशासन झोपेत सोंग येते, त्यांना जागा केलं पाहिजे.
या घटनेचा प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटलेला आहे आणि भीम सैनिकांचे जे मागासवर्गीय असेल, SC ST यांच्या प्रतिक्रिया तीव्र आहेत. तर काय वाटतं तुम्हाला?
घटनाची एवढी अमानुष कृत्य आहे की याचे पडसाद तीव्र उमटणे हे साहजिकच आहे. महाराष्ट्रामधून सुद्धा अनेक पदाधिकारी, अनेक वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे कायम आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. परंतु आज जो घंटानाद आंदोलन घेतलं हे फक्त आम्हाला प्रशासनाला जागे करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढे मात्र प्रशासनाचं जागं झालं नाही तर मात्र आंदोलनाची दिशा अतिशय तीव्र असेल.
काय भूमिका असेल पुढची?
आम्ही आता या ठिकाणी बसून पुढचे जे आंदोलन आहेत की कोणकोणत्या पद्धतीचे आंदोलन करावं लागतील एवढं मात्र नक्की सांगतो की आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं असेल, की ते पोलीस प्रशासन हे खडबडून त्यांना जागे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं की याच्यामध्ये पोलिसांचा हात आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
ते आत्ता तरी सन्माननीय आयोगांनी सुद्धा एक छोटंसं स्टेटमेंट दिलं होतं. काही पोलीस अधिकारी सुद्धा संशयित आहेत तर त्यांचीही चौकशी व्हावी की आमची तर पहिल्यापासून मागणी आहे. जेव्हा आपला जो मोर्चा झाला त्या मोर्चासुद्धा सर्व पक्षीयांनी स्पष्टपणे मागणी केलेली आहे. इथले जे PSI Chavan आहेत की त्यांचा या जी काही घटना घडली या घटनेला त्यांचं सहकार्य आहे असं जाहीरपणे जवळजवळ 4-5 हजाराच्या मोर्चामध्ये ते जाहीर केलेलं आहे सर्वांनी, त्या पद्धतीचं निवेदनसुद्धा दिलेलं आहे आणि आजही आम्ही त्या मुद्द्यावर ठाम आहोत.
या घटनेमध्ये पोलिसांकडून सुद्धा ॲट्रॉसिटी कायद्याचं उल्लंघन झालंय अशी चर्चा भोर परिसरामध्ये आहे. आपलं त्याबद्दल काय मत आहे आणि त्या पोलिसांवर कारवाईसाठी आपण दबाव आणणार का?
हे बा, मी तुम्हाला पहिलं सांगितलं की बाबासाहेबांचा कायदा मानणारे आम्ही, संविधान मानणारे भीमसैनिक आहोत. आम्ही जरी प्रशासनाला वाटत असेल की ते जवळजवळ 55 दिवस झाले अजूनही ते योग्यपणे तपास करत नाही, परंतु आमचं सर्व जे भीमसैनिक आहेत आमचं सुद्धा सूक्ष्म असं निरीक्षण आहे, आमचं सुद्धा त्यांच्याकडं लक्ष आहे.